आपण पाहताय ChangbhalaNews. मतदार यादीतील घोळ, आयोगाची शंकास्पद कार्यपद्धती आणि सुनेत्रा पवारांच्या शाखा भेटीवरून उसळलेला वाद, त्यावर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते जयंतपाटील यांची प्रतिक्रिया.
आता हे झालं गड किल्ल्याचं संवर्धन म्हणजे गडांची स्वच्छता, पण राजकारणातली संवर्धन आणि राजकारणातली स्वच्छता करण्याची गरज आहे का असं वाटतंय का?
ती तर प्रचंड गरज आहे आणि राजकारणात बराच गढूळपणा आलेला आहे आणि आपण बघताय देशात काय चाललेलं आहे सध्या. निवडून आलेल्यांच्या निवडणूक निवडून येण्याची जी व्यवस्था आहे त्याबद्दलच लोकांच्यात शंका निर्माण व्हायला लागलेली आहे आणि निवडणूक आयोग पारदर्शीपणाने वागेल अशी अपेक्षा होती, पण ती काही दिसत नाही. त्यामुळे निवडणूक आयोगात बदल करणे आणि निवडणूक आयोग हा पूर्वी जशी घटना होती, ग प नियम होते निवडणुकीच्या आयोगाला नेमण्याचे, तसे नियम पुन्हा करणं आणि निवडणुकीच्या सगळ्या म्हणजे आधार कार्डाशी मतदार मतदाराचं नाव जोडणं आणि तेच नाव मतदार यादीत येणं, फोटो आणि नाव सदृश्य डुप्लिकेशन असेल तर ते त्यातनं वगळण्याचं एक सॉफ्टवेअर लोकसभेच्या आधी सरकार वापरत होतं आयोग, पण आता विधानसभेला ते वापरण्यात आलं नाही. त्यामुळे प्रचंड घोळ महाराष्ट्रात आणि दुसऱ्या राज्यात आज दिसतोय. यामुळं निवडणूक यादी सुधारणा केली तरी महाराष्ट्रातला हा गढूळपणा राजकारणातला पूर्णपणाने जाईल.
नक्कीच साहेब, माजी मुख्यमंत्री prithvirajchavan कुटुंबियांवरती देखील अशा पद्धतीचे आरोप केलेत, तसं स्टेटमेंट देखील मुख्यमंत्र्यांनी दिलंय.
आमचं तेच म्हणणं आहे की माजी मुख्यमंत्री prithvirajchavan आणि त्यांचे कुटुंबीय यांनी काही दोन्हीकडं मतदान केलेलं नसेल, त्यामुळं पूर्वी ते जिथं असतील राहत होते तिथं इकडं दुसरीकडं आले, पण हे स्वतः राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनाला आलेलं आहे. म्हणून माझं मुख्यमंत्र्यांना आव्हान आहे की त्यांनी आमच्या या मोहिमेत सहभागी व्हावं आणि निवडणूक आयोगाचे ला अद्दल घडवून निवडणूक आयोगाला सुधारणा करण्यासाठी हे करावं. त्याचं निवडणूक आयोगाचं समर्थन करण्यापेक्षा ज्यावेळी केंद्र सरकारमधले भारतीय जनता पक्षाचे एक नेते यांनी देखील देशातल्या सहा लोकसभेच्या मतदार यादीतले घोळ दाखवले, राज्याचे मुख्यमंत्री तसे घोळ दाखवत आहेत, याचा अर्थ त्यांनाही मान्य आहे की हे यादीत घोळ आहे आणि मग यादीत घोळ आहे म्हणून तर निवडणुका चुकीच्या आहेत, निवडणूक निवडणुकीच्या या व्यवस्था चुकीच्या आहेत. या सुधारणेसाठी भारतीय जनता पक्ष ना काय म्हणतोय? भारतीय जनता पक्षाने सांगितलं पाहिजे की विरोधी पक्ष जे म्हणतायत त्यांची मागणी रास्त आहे आणि ते मागणी करतायत तशा सुधारणा निवडणूक यादीत केल्या, मतदार यादीत केल्या पाहिजेत.
साहेब, ज्यांचं शाहू फुले Ambedkar यांचा विचाराचा असं नेतृत्व मानलं जातं, असे अजितदादांच्या पत्नी सुनेत्रा ताई ह्या आर एस एसच्या एका विशेष बैठकीत महिलांच्या एका ह्याच्यात भेटायला गेल्या आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी टीकेची झोड उठायला लागली. विशेष करून कंगना राणावतने तो फोटो पोस्ट केला. ज्या कंगना राणावत की जे कायमस्वरूपी महाविकास आघाडी किंवा इंडिया इंडिया अलायन्सला कुठेही टार्गेट करण्यासाठी मागे पुढे बघत नाहीत आणि विशेष करून सुनेत्रा पवार गेल्या म्हणजे नेमक्या आर एस एसकडे गेल्या, अशी काय आर एस एस एवढी मोठी काय संघटना एवढी काय वाईट नाही, कारण ते राष्ट्रहिताचंच बघत असते. मग असं काय वाईट घडलं की सुनेत्रा पवार त्या ठिकाणी गेल्या?
नाही नाही, आपल्या देशाची घटना निर्माण झाली त्यावेळी ज्यांचा विरोध होता, तिरंग्याला ज्यांचा विरोध होता, ज्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका मान्य नव्हती, अशा लोकांच्या बरोबर बसणं याला लोकांचा आक्षेप आहे. आणि शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेणारे कोणी त्या दिशेनं जात नाहीत आणि त्यामुळं शाहू फुले आंबेडकरांचं नाव घ्यायचं बंद करावं, जाण्याला कुणाचाच आक्षेप नाही, पण शाहू फुले आंबेडकरांचं नाव आता घेणं जरा अवघड आहे.
पण दादांनी सुद्धा याच्यावर थोडासा आक्षेप व्यक्त केला की मी चौकशी करतो की माझी बायको नेमकी कुठे गेली, म्हणजे दादांना सुद्धा हे खटकले असं वाटतंय का तुम्हाला?
मला माहीत नाही, मी त्यांचं म्हणणं बघितलेलं नाही, त्यामुळं मला माहीत नाही.
साहेब, शेवटचा प्रश्न आहे. कीर्तनकारांनी, माजी मंत्री आहेत बाळासाहेब थोरात यांच्यावर कीर्तनकारांनी NathuramGodse संदर्भात बोलणं केलं, विधान केलंय, त्या संदर्भात काय सांगाल तुम्ही?
कोण? हां, हो, हे अतिशय गंभीर आहे आणि अशा पद्धतीने नथुराम गोडसेंचा पुरस्कार करणं किंवा नथुराम गोडसेंचं समर्थन करण्याची प्रवृत्ती जर अशी वार कीर्तनकारांच्या शिरायला लागली असेल तर त्याचा बंदोबस्त महाराष्ट्रातली पुरोगामी जनता निश्चित करेल.
Okay sir, okay.